लिंबू वर्गातील महाऔषध म्हणून ओळखले जाणारे हे आहे महाळूंग. याच महाळुंगाचे आज आपण आपल्या शरीराला जे काही फायदे होतात ते फायदे या व्हिडिओमधून पाहणार आहे. याच महाळुंगाचा पहिला फायदा म्हणजे उचकी, कोरडाला खोकला यावर उपाय म्हणजे महाळूंग खाणे होय. महाळूंग जर खाले तर आपला कोरडा खोकला, आपल्याला जी काही उचकी लागत असेल ती उचकी ही नाहीशी होते. दम्यावर सुद्धा महाळूंग हे फळ नेहमीच जर खाले तर दमा हा आजार कायमचा बरा होतो. उलटी, मळमळ, तोंडाला पाणी सुटणे यावर महाळूंग जर आपण सेवन केलं तर हे आजार आपले मुळासकट नाहीसे होतात. पोटात दुखणे, पोटात गोळा येणे यावर महाळूंग जर खाले तर आपली पोटदुखी ही नाहीशी होते. विंचू चावल्यावर महाळुंगाच्या ज्या काही बिया असतात मित्रांनो, जर विंचू चावला तर ज्या ठिकाणी विंचू चावला आहे त्या ठिकाणी महाळुंगाच्या ज्या बिया आहे त्या वाटून त्याचा लेप करून जर लावला तर विंचू हा आपल्याला चढत नाही. म्हणजे विंचू चावल्यानंतर जो काही त्रास होतो तो त्रास नाहीसा होतो. तसेच अजीर्णामुळे पोटात जर दुखत असेल तर महाळुंगाचे सेवन हे अतिशय लाभदायक आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जर हे महाळूंग आपण दररोज सकाळी अनुशापोटी जर खाल्लं तर आपल्याला जो काही किडनी स्टोन, मुतखडा आहे तो आजार हा नाहीसा होतो.